आज आपण विश्राम बेडेकर यांच्याबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. विश्राम बेडेकर यांचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी झाला. साहित्य व चित्रपट या क्षेत्रातील एक विशेष व वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व होते ते. लहानपणापासून साहित्याची आवड व नाट्यक्षेत्राचे आकर्षण होते त्यांना. ब्रह्मकुमारी हे त्यांचे पहिले नाटक बळवंत संगीत मंडळीने सन एकोणीसशे तेहतीसमध्ये सादर केले. कृष्णार्जुन युद्ध या चित्रपटाचे सहदिग्दर्शक म्हणूनही त्यांनी काम केले. भक्त पुंडलिक, लक्ष्मीचे खेळ यासारख्या चित्रपटांची निर्मिती त्यांनी केली. विभावरी शिरूरकर या टोपणनावाने खळबळजनक साहित्य लिहिणाऱ्या बाळूताई खरे यांच्याशी एकोणीसशे अडतीसमध्ये त्यांनी विवाह केला. जुलै एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये इंग्लंडवरून परत येताना पाहिलेले बोटीवरचे जग बेडेकरांना अस्वस्थतेचा प्रत्यय देऊन गेले. निरनिराळ्या देशातील, निरनिराळ्या जातीधर्माची, निरनिराळ्या संस्कृतीची बोटीवरील ती माणसे बेडेकरांना अंतर्मुख करून गेली व त्यातूनच जन्म झाला संज्ञाप्रवाह पद्धतीने लिहिलेल्या अस्पष्ट, हळुवार पण अस्वस्थ करणारा अनुभव देणाऱ्या रणांगण या त्यांच्या गाजलेल्या कादंबरीचा. सन एकोणीसशे ऐंशीमध्ये बेडेकरांनी लिहिलेले टिळक व आगरकर हे नाटकही अतिशय गाजले. एका वेगळ्या पद्धतीने लिहिलेले एक झाड दोन पक्षी हे त्यांचे आत्मचरित्र सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये प्रसिद्ध झाले. या आत्मचरित्राला एकोणीसशे पंच्याऐंशीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. एकोणीसशे शहाऐंशीला मुंबई येथे भरलेल्या अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान भूषवण्याचा बहुमानही त्यांना मिळाला. धन्यवाद.